श्रीगोंदा तालुक्यामधील कोळगाव येथील महावितरण अधिकारी गणेश चव्हाण यांना वीज चोरीची कार्यवाही का केली म्हणून बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आणि यानंतर पोलीस ठाणे बेलवंडी येथे गुन्हा दाखल होऊन आरोपीला अटक करून कार्यवाही करावी या मागणीसाठी महावितरण कर्मचारी यांनी आंदोलनाची भूमिका घेत यासाठी स्थानिक ग्रामस्थांनी देखील पाठिंबा दिला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की कोळगाव हे शांतताप्रिय गाव असून येथे शासकीय कर्मचारी आणि ग्रामस्थ एकोप्याने गावाचा गाडा हाकत असतात. परंतु या घटनेमुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून बाहेर गावातील विघ्नसंतोषी लोक या गावामध्ये येऊन गावाची शांतता भंग करत असतील तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असे या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली असून पुढील कार्यवाही झाली नाही तर कामकाज बंद करण्यात येईल असा पवित्रा देखील घेण्यात आला आहे.
मी गणेश यशवंत चौधरी, सहाय्यक अभियंता इथं कोळगाव कक्ष इथं अंतर्गत मी कामकाज करतो. वीस सहा दोन हजार चोवीस रोजी साडेचारच्या सुमारास श्री गणेश झेंडे राहणारा चिखली हा ऑफिसला आल्यानंतर त्याने एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीज चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी मनाचा मनात राग धरून माझ्यावर प्राणघातक हल्ला केला आणि लॅपटॉपची नुकसान केली व ऑफिसची काच पण फोडली व त्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आज चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सदर आरोपीस अटक झालेली नाही. तरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे माझी की सदर आरोपीस लवकर अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी व अटक जर अटक लवकर झाली नाही तर आमचे महावितरणचे कर्मचारी पुढील कामकाज बंद करण्याची भूमिका घेणार आहे.
मागच्या दोन चार दिवसापूर्वी जो सबस्टेशनला येऊन जो प्रकार घडला, जो आरोपी आहे त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि अशा प्रकारच्या घटना कोळगावच काय पण कुठेही शासकीय अधिकाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, असे या ठिकाणी आम्ही सर्व कोळगावकर या ठिकाणी निवेदन करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.